नमस्कार, मी श्रद्धा आवारी, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ब्रेकिंग न्यूज. नुकत्याच आलेल्या माहितीनुसार टिटवाळा येथील इंदिरानगरमध्ये चालीत राहणारा अडीच वर्षांचा यश उमेश वर्मा याचे सहा तारखेला अपहरण झाले की हरवला या संदर्भात टिटवाळा पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली. पोलिसांनी हरवला असल्याची तक्रार घेतली, परंतु एका चायनीजवाल्याकडून समजले की कोणीतरी व्यक्ती त्याला घेऊन गेली. यावरून येथील शिवसेनेचे कार्यकर्ते किशोर शुक्ला यांनी पोलिसांना हे अपहरण असल्याचे सांगितले, म्हणून त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून तपास सुरू झाला. सर्व सोशल मीडियावर मेसेज पाठवला असता लातूर रेल्वे मार्ग पोलिसांचा यशच्या वडिलांना फोन आला की आपले नाव यश व वडिलांचे नाव उमेश सांगणाऱ्या सदर मुलाला रेल्वे पोलिसांनी बाल सुधारगृहात दाखल केले आहे. बाल सुधारगृहातून यशचे फोटो एका मेलवर पाठवण्यात आले. वडिलांनी खात्री केली असता सदर बाबीची माहिती पोलिसांना दिली. टिटवाळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्यंकट आंधले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत सुळे हे आपल्या पथकासह यशच्या आई वडिलांसोबत लातूरला रवाना झाले आहेत. हे अपहरण होते की अजून काही याचा तपास पोलीस पथक यशला टिटवाळ्यात घेऊन आल्यावरच कळेल. बाळकडू टीव्हीसाठी अश्विन वाघेरे, टिटवाळा.
आपण टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये आहोत. या ठिकाणी या ठिकाणचे पोलीस निरीक्षक सुळे साहेब यांना विचारू की काल घडलेली घटनेसंदर्भात काय बोलू शकता. सर, काल जे काही तो मुलगा आपल्या टिटवाळ्यातून गायब झालेला आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
दिनांक सात फेब्रुवारी रोजी इंदिरानगर या परिसरामध्ये राहणारे उमेश देवीप्रसाद वर्मा यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली की त्यांचा साधारणतः अडीच वर्षाचा मुलगा घराच्या बाजूला खेळत असताना बेपत्ता झाला होता. तर त्यांनी अज्ञात इसमाविरुद्ध त्याचं त्यांना अपनयन केलं असावा अशा प्रकारची आमच्याकडे खबर दिली होती आणि त्या अनुषंगाने आमच्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तो मुलगा साधारणतः कोण नेऊ शकतो, कुठे जाऊ शकतो या अनुषंगाने आम्ही टिटवाळा स्टेशन आणि खडवली, आंबिवली आहे, कल्याण, सी एस टी ठाणे या ठिकाणी आम्ही आमची पथकं रवाना केली होती. त्या ठिकाणी आम्ही C C T V footage check केलं, परंतु आम्हाला त्या ठिकाणी संशयित असा इसम सध्या तरी मिळून आलेला नाही आहे. आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना आज साधारणतः दुपारच्या दरम्यान आम्हाला लातूर या ठिकाणावरून अशी माहिती मिळाली की सदरचा जो अपहरित मुलगा होता हा लातूर या ठिकाणी बाल कल्याण समितीला मिळून आलेला आहे आणि सध्या त्यांच्या ताब्यामध्ये तो मुलगा आहे. आणि आज रात्री आम्ही त्या मुलाच्या पालकासह लातूर या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्या मुलाचा ताबा घेऊन तो मुलगा त्यांच्या पालकाच्या ताब्यात देणार आहोत. आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढे कोण आरोपी आहे याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न करून गुन्ह्याचा तपास चालू ठेवलेला आहे.
या ठिकाणी असं माहीत पडलेलं आहे की या ठिकाणचे काही राजकीय कार्यकर्ते या ठिकाणी इंटरफेअर करून ते त्या शोध मोहिमेत सहभागी आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
असा कुठल्याही प्रकारचा गोष्ट आमच्या या तपासामध्ये प्रथम निदर्शनास आलेली नाही आहे. ज्यावेळेला आम्ही सी डब्ल्यू सीकडे जाऊ त्यावेळेला तो मुलगा नक्की त्यांच्याकडे कुठल्या कुणाकडून आला, तो नक्की त्यांना कुठे मिळाला, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी गेल्यानंतर जे काही पुरावे आमच्या हातामध्ये येतील त्या अनुषंगाने आम्ही तपास करून नक्की या घटनेमागं सत्य काय आहे हे आपल्यासमोर उघड करू.
आणि वीस लाखाच्या खंडणीसाठी त्या मुलाचं अपहरण केलं असल्याची माहिती पडली आहे, काय म्हणा?
आज दुपारी साधारणतः तीन चार वाजता ह्या जो मुलाचा एक नातेवाईक आहे बाजूलाच राहणारा, त्याच्या मोबाईलवर एक अननोन नंबरवरून असा फोन आला होता. त्याचं म्हणणं होतं की त्या व्यक्तीने त्याला वीस लाख रुपये या मुला सोडण्यासाठी मागणी केली आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे. सदरचा जो मो जो मोबाईल नंबर होता तो सुद्धा ट्रेस करायचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि तशी जर खरंच हकीकत असेल तर त्या पद्धतीचा आम्ही तपास करून जे काही सत्य पुढे असेल ते आपल्यासमोर सादर केलं जाईल.
या ठिकाणी साहेबांनी सांगितलंय की जे काय सत्यता आहे आम्ही पडताळून पाहून या तपासामागचे कोण खरे आरोपी आहेत त्यांना लवकरच आम्ही जेरबंद करू आणि काय घटना होती याची सत्यता लवकरच आपल्याला निदर्शनास येईल. कॅमेरामॅन राकेश चोबेसह उमेश जाधव, बाळकडू टीव्ही मराठी, टिटवाळा. परवा दिवशी घडलेल्या घटनेसंदर्भात आपण त्यांना विचारू ही घटना कशी घडली आणि तुमच्यापर्यंत तुम्ही काय प्रयत्न केले. सर, हे जी घटना घडली परवा दिवशी इकडनं एखाद्या मुलाचं अपहरण झालं अडीच वर्षाचं, काय सांगू शकता तुम्ही?
जेव्हा त्याचे शेजारी माझ्याकडे आले, ठाकूर म्हणून आहे, त्यांचं तिथे दुकान आहे आणि त्यांनी मला सांगितलं की असा असा मुलगा इथला गायब झालेला आहे. अडीच वर्षाचं लहान मूल म्हणजे कोणीतरी त्याला उचलून नेलं असेल किंवा किडनॅपिंगचा प्रकार असेल असं मी धरून पोलिसांना फोन केले आणि सांगितलं की बाबा हा सदर मुलगा लापता नाही आहे, तर ह्याला कदाचित किडनॅप केले गेल्याची शक्यता आहे. त्यानुसार पोलिसांची सूत्र सुरू हलली आणि पोलीस मुंबई कसारापर्यंत सगळीकडे रेल्वे स्टेशनवरचे सी सी फुटेज गोळा करण्याच्या मागे लागले. आज दुपारी मला परत फोन आला त्याच ठाकूर यांचा आणि त्याच्या वडिलांचा की वीस लाख मागतायत, दोन दिवसाची मुदत देत आहेत, तर मुलगा ताब्यात देऊ म्हणून. म्हणून मी त्वरित पोलिसांशी संपर्क साधला. तो नंबर ए पी I Patil साहेबांना मी दिला आणि पाच ते दहा मिनिटात परत दुसरा फोन लातूरवरून आला की मुलगा आम्हाला एक मिळालेला आहे आणि यश नाव सांगतोय. या मुलाचंही नाव यश होतं. मी त्वरित होली रोज स्कूलचा ईमेल I D दिला आणि त्याच्यावर त्याचे मुलाचे फोटो मागवले आणि तो फुटेज फोटो आल्यानंतर त्वरित त्याच्या वडिलांनी ओळखलं की हाच मुलगा आहे आणि त्यानुसार तोही आलेला नंबर मी त्वरित ए पी I Patil साहेबांना दिला. पाटील साहेबांनी खात्री केली आणि तोच मुलगा आहे हे खात्री झाल्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनने पूर्ण कारवाई केली आणि त्या पालकाला म्हणजे त्या यशच्या आईवडिलांना घेऊन ते लातूरकडे रवाना झाले.
त्यांना पोलिसांनी संपर्क साधून त्यांना घटनेची माहिती दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला आहे आणि लवकरच यश आपल्या घरी परत येईल अशी खात्री त्यांनी या ठिकाणी बाळगली आहे. कॅमेरामॅन राकेश चोबेसह उमेश जाधव, बाळकडू टीव्ही मराठी, टिटवाळा.
आणि ह्याच्यावरूनच मला असं म्हणायचं आहे की विघ्नहर्ता गणरायाचा आशीर्वाद आणि आपल्या टिटवाळा पोलीस स्टेशन तसंच रेल्वे पोलीस यांचं अथक प्रयत्न आणि त्याला लागलेली आमची साथ याच्यामुळेच यश सापडायला आम्ही यशस्वी झालो. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की टिटवाळ्यामध्ये एक घबराटीचं वातावरण आहे. पालक आपल्या मुलांनाही शाळेत घेऊन जायलाही घाबरत आहेत अशी बातमी आमच्या कानावर येत आहे की एक टोळी सक्रिय आहे की जी लहान मुलांना पळवते, तसं काही नाही नसून ती एक फक्त अफवा आहे. हा एक ह्याला कोण घेऊन गेलंय, कशासाठी घेऊन गेलंय हे पोलीस तपासात निष्पन्न होईलच, परंतु नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. शिवसेना आणि शिवसेनेचे शिवसैनिक जोपर्यंत आहेत टिटवाळ्यात, आपण पूर्वी दरोडे बंद केले, त्यामुळे कुठलीही अशी आलतू फालतू टोळी मुलांना सहज उचलून घेऊन जाईल एवढी तरी अजून वेळ येणार नाही. आणि पोलीसही आपले इथले जागरूक आहेत, त्यामुळे निर्धास्त पालकांनी राहावं, फक्त आपल्या मुलांवर लक्ष ठेवावं एवढीच आम्ही विनंती करतो. ठाणे जिल्ह्याचे कार्यसम्राट शिवसेनेचे आघाडीचे पालकमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचा उद्या वाढदिवस. आम्हा सर्व शिवसैनिकांतर्फे त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे शिवसेनेचे डोंबिवलीचे कल्याण डोंबिवली महापालिकेचे स्थायी समिती सभापती रमेश.